वीज खांब स्थलांतर करण्यासंदर्भात माननीय न्यायालयाचे स्थगनादेश असल्याची माहिती आहे. तसेच सदर काम हे जिल्हा नियोजनातून मंजूर करून प्रशासकीय मान्यता आणि निधीच्या उपलब्धतेसाठी प्रलंबित आहे, याचीही माहिती संबंधितांना देण्यात आली. तरीही वीज खांबावर चालू वीज वाहिनीखाली खाट बांधून आंदोलन करून महावितरणाला व वीज ग्राहकांना वेठीस धरल्याप्रकरणी चांदूर बाजार येथील गृहस्थ विलास चर्जण यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम 223 आणि विद्युत कायदा 2003 कलम 138 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महावितरण कंपनी ही राज्य शासनाच्या सामान्य ग्राहकांना वीज पुरवठा करणारा सार्वजनिक उपक्रम आहे. या कंपनीच्या मालमत्तेचा वैयक्तिक कामासाठी दुरुपयोग करणे हा गुन्हा आहे. तसेच अनाधिकृतपणे वीज खांबावर चढणे अथवा वीज उपकरणाची छेडछाड करणे यामुळे विद्युत अपघात, जीवितहानी अथवा आरोग्यासाठी आणि सुरक्षेसाठी धोका उत्पन्न होऊ शकतो आणि अशी कृती ही कायदेशीर गुन्हा ठरत असल्यानं तक्रारदार विलास चर्जण यांनी वीज खांबावर अनाधिकृतपणे चढून खांबावर खाट बांधणे, छत्री उभी करणे, त्यासाठी वीज पुरवठा बंद करण्यात आल्यामुळं इतर ग्राहकांनाही विनाकारण वेठीस धरणे व महावितरणाच्या महसुलाचे नुकसान करणे ही कृती भारतीय न्याय संहिता कलम 223 आणि विद्युत कायदा 2003 कलम 138 अन्वये गुन्ह्यास पात्र ठरत असल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती महावितरणाचे मोर्शी येथील कार्यकारी अभियंता विजयकुमार कासट यांनी दिली.